नमस्कार, आज आहे संडे आणि मी vasaiला आलेली आहे. मी आणि विशालसुद्धा आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी इथे मटणाचा बेत आहे. तर आत्ताच विशाल आणि पप्पा बकऱ्याचं मटण घेऊन आलेले आहेत. तर त्याची सगळी पूर्वतयारी चालू आहे आणि त्यासोबत असणार आहेत घावणे. आता घावणे माझे आता रेडी झालेले आहेत, बघू शकता इथे ठेवलेत आणि वाटण चालू आहे करण्याचं काम. आणि तिथे मागे पप्पा दिसत असतील किचनमध्ये, तिथे आता ते mutton कापणार आहेत, कट करून घेत आहेत. तर तुम्हाला मी काय काय वाटणात घेतलेलं आहे ते दाखवते थोडक्यात. वाटणाची तयारी काय केली ते दाखवते तुम्हाला मी. हे आहे आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट, ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा आणि सुकं खोबरं देखील भाजून घेतलं आहे. इथे जिरा, खसखस आणि सफेद तीळ आहेत ते सुद्धा भाजून घेतलेत. हे आपल्याला आता सगळं वाटून घ्यायचं आहे, वाटप तयार करायचं आहे. आणि फोडणीसाठी तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा लागणार आहे. आता मी इथून तुम्हाला दाखवते, हे आता घावणेसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. तर चला आजची आता सुरुवात होते. आता वाजलेत किती, 11:30 होऊन गेलेत, 11:45 होत आलेले आहेत. तर बाकीची सगळी तयारी झाली आहे, भात घावणे वगैरे. आणि तुम्हाला मी इथून दाखवते पप्पा काय करतायत. तर आज त्यांनी बघू शकता हे बकऱ्याचं मटण आहे, तर ते आता पप्पा आता कट करून घेत आहेत इथे. हे बघा किती किलो आणलाय, एक हा 1.5 किलो आहे बकऱ्याचं मटण, फ्रेश आहे.
1.5 किलो.
आता हे मटण स्वच्छ धुवून घेतलंय, त्यावरती आता लिंबू, नंतर आलं लसूण पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट आणि हळद हे लावून आता आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत अर्धा तास या मटणला. 2-3 चम्मच टाकलेला आहे आणि 2 चम्मच ते पेस्ट टाकायची आहे मॅरिनेशनसाठी. आणि नंतर मग ती उरलेली पुन्हा आपण फोडणीत देखील टाकणार आहोत. बस इतकी. आता हे चांगलं असं लावून घ्यायचं आहे आता मटणाला. पहिलं आता आपण कुकरला mutton आता शिजवून घ्यायचं आहे, त्याचा स्टॉक काढायचा आहे, कारण आपल्याला आता mutton रस्सासुद्धा बनवायचा आहे आणि mutton सुकं बनवायचं आहे. तर स्टॉक काढण्यासाठी पहिला आधी कुकरमध्ये तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा थोडासा टाकायचा आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तमालपत्र आहेत आणि हे दालचिनीचे तुकडे आहेत, ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे. आता त्यामध्ये हे mutton टाकायचं आहे.
आणि आता हे चांगलं परतून घेते. आता कुकरमध्ये जरा पाणी घेते, जेमतेमच घ्यायचं, नाही तर ते कुकरच्या बाहेर येईल. आपल्याला फक्त स्टॉक घ्यायचा आहे. आता याला आपण 4 तरी शिट्ट्या द्यायचे कुकरला. झाकण लावून घेते. आणि आपली आता ही फोडणीसाठी लागणार आहे ना पेस्ट, आलं लसूणची, कोथिंबीर, पुदिन्याची. आता इथे हे पाणी गरम करायला ठेवते, त्यावरती हे झाकण मगाचंच, ते पण आपल्याला धुवून टाकायला लागणार आहे, फेकायचं नाहीये. आणि हा आता फोडणीसाठी थोडासा कांदा ठेवलेला आहे मी आणि तेल. तर हे सगळं लागणार आहे ना फोडणीसाठी, ते इथे मी आता तयारी करून ठेवते. हे तर सुकं खोबरं कांदा भाजून घेतलं आहे, हे ओल्या खोबऱ्याचं आहे आणि हे एक्स्ट्रा लागेल म्हणून वाटण ठेवलं आहे आणि तमालपत्र आहे. बस हे सगळं आता आपल्याला फोडणीला लागणार आहे. आणि हे आपले घरातले मसाले, यामध्ये आता मम्मीने घरी बनवलेला हा गरम मसाला पावडर आहे, हळद आहे, हे लाल तिखट आहे आणि धने जिरे पावडर आहे. आणि आपण वरती mutton masala सुद्धा टाकणार आहोत, जे आणून ठेवलंय बघ ते फ्रीजमध्ये. हे बघ, हे कुठल्याही ब्रँडचं वापरू शकते. ॲक्च्युली मी एव्हरेस्टचंच वापरते, पण इथे मम्मीकडे आता कुबलचं आहे. आता आपण कुकरला जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या दिल्यात आणि कुकर थंड व्हायला ठेवलाय. आणि ते आता साईडला एक पातेलं गरम करायला ठेवलं, याच्यात आपल्याला आता mutton सुक्कं बनवायचं आहे, तर त्याची तयारी आहे. तेल वगैरे सगळं रेडी करून ठेवलंय, वाटप वगैरे, मसाले जे जे लागणार आहेत ते. आणि याच्यात गरम पाणी आहे. सुक्याला तर आपल्याला काय पाणी जास्त लागणार नाही, ते वरवरचं सगळं ताटं वगैरे ते मसाल्याची ती धुवून आपण टाकायची त्याच्यात. आणि यामध्ये पण वाटणाचं पाणी आहे बघ, हे सगळं वाटणाचंच पाणी आहे, ते पण टाकायचं.
ओके. ते मगाशी केलं वाटण ते का?
हा, ते भांडी सगळे आपण वाटण करतो ना मिक्सरच्या भांड्यात, ते धुवून घेतलं. तर भांडं चांगलं गरम झालं ना की आपण फोडणी देऊया. निघून हे बघू शकता, हे आता हे mutton चांगलं असं शिजलं आहे बघा. आता हे mutton काढून आपण याचा सुक्का बनवायचा आहे आणि हा स्टॉक जो निघाला आहे ना याचा आपण रस्सा बनवणार आहोत छानपैकी.
हे mutton आता पूर्णपणे शिजलंय ना?
हो, हे बघ पूर्ण शिजलं, आता त्याला टाइम नाही लागणार. आता याला मी मस्तपैकी वाटण बिटण भाजणार ना, त्याच्यामध्ये हे mutton भाजून काढायचं आणि सुक्कं व्हायला. हे गरम पाणी आहे ना, ह्या पातेल्यात आपल्याला रस्सा करायचा आहे आणि हा स्टॉक आहे, त्या स्टॉकमध्ये हा गरम पाणी जरा ओतते, मिक्स करते मटनचा स्टॉक आणि हे गरम पाणी.
बरं.
आणि आता आपला हा बघू शकता हा mutton sukka आहे, रेडी झालेला आहे. तर मी या शेगडीवर ठेवते त्याला आणि आता यावरती रस्सा बनवायला घेते मोठ्या पातेल्यामध्ये, जरा जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे म्हणून. ह्यामध्ये मटणाचा स्टॉक जो होता तो आणि हे गरम पाणी जे बॉईल केलेलं आहे ते, आणि रश्श्यामध्ये जाणार आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे हे.
हं.
इथे आपलं mutton sukka होतोच आहे, बघू शकता. भांडं तापल्यानंतर मी तेल घेते. मटणाला जरा तेलाची क्वांटिटी जरा जास्तच लागते, तरी वगैरे मसाला वगैरे टाकून छान अशी तरी येते.
हं. तरी अंदाजे किती पण तेल असं आपल्या आपल्या अंदाजाप्रमाणे?
आता ते mutton जितकं आहे त्या हिशोबाने, आता जितकं mutton आहे त्या हिशोबाने मी घेतलेलं आहे.
बरं.
आता मी रश्श्यामध्ये काही कांदा टाकणार नाही, कारण ते आपण जेव्हा मी मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि तो कुकरला लावलं होतं ना, त्यामध्ये मी कांद्यामध्येच फोडणी दिली होती, तमालपत्र, कांदा, दालचिनी, लवंग, काळी मिरी, तर त्याचा सगळा स्टॉक निघालेला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे परत काही ते टाकायची गरज नाही आहे.
हं. बरं.
तेल गरम झालं ना तर फक्त मी हे गॅस बारीक करते आता, आणि हे दोन तमालपत्र टाकले बस.
बरं.
आणि त्यानंतर ही जी आता आपली मगाशी जी होती ना पेस्ट,
हं.
आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची ही जी पेस्ट आहे ती टाकते सगळी. आणि हे जे सुकं खोबरं आणि कांदा भाजलेला होता ना ते टाकते सगळं.
हां.
आणि हे सुक्या खोबऱ्याचं नाही आहे, हे ओल्या खोबऱ्याचं आहे, ते सुद्धा भाजलं होतं ओलं खोबरं ते आहे.
बरं.
आता हे बघताय तुम्ही तर तेलामध्ये मी हे बघा तेल आहे आणि ह्या तेलामध्ये आता मी हे चांगलं परतणार आहे. अजून मी काही मसाले टाकलेले नाहीत. हा आपला रस्सा बनतोय मटणाचा. साईड बाय आपल्याला आता तिथे mutton सुक्याचं काय चालू आहे ते पण बघायचंय. <laughs> आणि इथे बारीक गॅस करून ठेवलेला आहे, दिसतंय का इथून?
हं.
इथून झालं.
शिजू दे. आता हा मसाला चांगला भाजतोच आहे. त्यामध्ये आता आपले जे घरातले मसाले आहेत ना, जसं काही हे हळद, ही 1 चमचा हळद झाल्यानंतर 1 चमचा धने जिरे पावडर, आणि ही मम्मीने बनवलेली घरातली गरम मसाला पावडर आहे. सगळा बेस याच्यावरती आहे. जे जो छान टेस्ट आणि जो हा मटणाचा जो सुगंध सुटला आहे तो सगळा गरम मसाल्यावरती डिपेंड आहे.
टेस्ट जी आहे ती
आणि आपले हे आता मसाले जेवढा आपल्याला तिखटपणा हवा आहे तेवढं टाकायचं आहे. तर हे छोटे छोटे चम्मच आहेत म्हणून मी आता हे 4 चम्मचच जरा स्टार्टिंगला टाकते, कारण आपल्याला यामध्ये आता हा जो mutton masala आहे तो टाकलाय मी, आता तोही तिखटच असेल त्याच्यामुळे मी जेमतेम टाकले आहे.
हम्म. बेतानेच टाकावं लागेल.
आणि आता हे सगळं मस्तपैकी भाजून घेते. तुम्हाला आजच्या दिवशी जी mutton sukka जी बनवले त्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवरतीच शॉर्ट व्हिडिओ म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये बघता येईल. mutton sukka मी कसा बनवला आहे ते त्यात जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये इथे ऑलरेडी ते बनलेलं दिसतच आहे mutton sukka आणि ते रस्सा बनतो ते दाखवते. छोटा व्हिडिओमध्ये तुम्हाला याची रेसिपी दिसेल mutton सुक्याची. तर आता बघताय इथे आहे हा स्टॉक आहे मटणाचा आणि हा मस्तपैकी असा भाजून होतो आहे. आता यामध्ये मी जो स्टॉक आहे ना हा सगळा तो ओतणार आहे. आता स्टार्टिंगला तर मला जमणार नाही ओतायला, म्हणून मी जरा हे पलीपलीने टाकते आणि मग त्यानंतर एकदाच ते होते. आता हा डायरेक्ट कुकरच उचलते. आणि हे उरलेले बघताय मटणचे पीस मी याच्यात टाकते. हा रस्सा आहे. आणि आता त्यामध्ये मी हे जे होतं ना आपलं ते ओलं खोबऱ्याचं वगैरे सगळं वाटप केलेलं त्याचं ते हां हां आणि ते सगळं असं धुवून घेतलंय, ते सुद्धा ॲड करते.
हम्म. त्याच्यात थोडं पाणी घालून ठेवलं होतं ना
ह्याचं काम झालं हा रशामध्ये.
रस्स्यामध्ये
नंतर मी यामध्ये मीठ टाकते.
चवीनुसार.
आधी कमीच टाकते, नंतर आपल्याला चेक करता येईल. हे बघताय, आता ना मी मस्त की कोथिंबीर चिरली आहे, यातली थोडीशी कोथिंबीर जाईल ह्या रश्श्यावरती. बघू शकता तुम्ही.
छान अशी तर्री आली त्याला.
मस्त. आता त्याला उकळ येणार आहे. बघू शकता ही तर्री बघा काय आहे. म्हणजे सुक्का झाल्यानंतर ते
छान अशी आता उकळ आले याला, रस्स्याला.
मस्त स्टॉक असं शिजलाय, बघू शकताय बघा मस्तपैकी.
हम्म.
<laughs> आज खूप दिवसांनी mutton rasaa आणि mutton sukka छान असा शिजतोय. टेस्टला पण बघितलंय मीठ वगैरे टाकून छानपैकी. आणि तिथे mutton sukka सुद्धा झालेला आहे.
हे पण रेडी आहे. ह्याला पण आता तरी आल्यावरती फिनिश.
आता फक्त त्याच्यावरती कोथिंबीर टाकली की झालं ते, मग बंद करणार.
बघू शकता की इथे आता mutton sukka आता रेडी झालेला आहे.
<laughs>
दाखवतोय तुम्हाला.
बघा
इथे चांगली त्याला तरी पण आलेली आहे आणि गरम गरम एकदम आहे.
mutton
आणि त्याच्याच बाजूला एकदम रस्सा दिसतोय, त्याला पण उकळ येते चांगली.
आणि आता रस्सा. आणि इथे भांडी घासली जात आहेत. सगळा जो पसारा पडला होता.
आणि इथे भांडी घासायचं चालू आहे काम.
आता थोड्या वेळाने जेवायला बसणार. भात, घावणे आणि mutton आहे आज.
अजून एक दोघं जण यायची बाकी आहेत, मिलिंद आणि वहिनी येणार आहेत.
हा, दादा, वहिनी आणि सानू येणार आहेत. मग आम्ही एकत्र बसून जेवणार. जेवल्यानंतर घरी जाणार आहे मी माझ्या <laughs> सासरी. मम्मीच्याकडे आहे ना आता.
हो.
हा, तर दुपारी जेवून निघणार आहोत.